श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी कंपनीच्या Fronx या गाडीच्या डेल्टा प्लस मॉडेलविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहे. यामध्ये आपण GSTमध्ये झालेल्या कपातीनंतर गाडीची ऑन रोड किंमत काय असेल, तसेच गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर तुमचा महिन्याला EMI किती येतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या गाडीमध्ये तुम्हाला 1197 CCचे 4 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळते, जे की मित्रांनो तुम्हाला पेट्रोलमध्ये 18 ते 19चा मायलेज देते असे कंपनी सांगते. तसेच गाडीमध्ये तुम्हाला 4 ते 5 लोकांना बसण्यासाठी जागा मिळून जाते. गाडीमध्ये मित्रांनो सेफ्टीच्या दृष्टीने तुम्हाला ABS, ABD, reverse parking sensor व 6 एअरबॅग आणि ट्रॅक्शन कंट्रोल अशा सुविधा पाहायला मिळतात. या गाडीमध्ये तुम्हाला मित्रांनो आपण गाडीची ऑन रोड किंमत काय असेल, म्हणजेच गाडीवरती लागणारे RTO, GST, FASTag, insurance, TCS charges हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड केले तर गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट आणि महिन्याला EMI किती येईल हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सर्वात आधी गाडीच्या ऑन रोड किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. या गाडीची एक शोरूम किंमत आहे 8,84,500 रुपये. RTO charges लागतात 99,241 रुपये. इन्शुरन्स लागतो मित्रांनो 38,957 रुपये. अदर चार्जेस लागतात 500 रुपये. हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 10,23,198 रुपये. जर मित्रांनो तुम्ही 3,50,000 रुपये डाऊन पेमेंट केले तर लोन अमाऊंट येते 6,73,198 रुपये. रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.8% एवढा. यामध्ये मित्रांनो आपण EMIचे दोन प्लॅन पाहणार आहे, 5 वर्षासाठी EMI आणि 6 वर्षासाठी. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 14,237 रुपये प्रति महिना एवढा आणि 6 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 12,404 रुपये प्रति महिना एवढा. तर मित्रांनो ही होती मारुती सुझुकी Fronx या गाडीच्या डेल्टा प्लस या मॉडेलविषयी माहिती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.